विधानसभा मतदारसंघात निवडणुकीत महायुतीचे उमेदवार काशिनाथ दाते यांनी एक पैलवान गळाला लावत डाव टाकला आहे. पारनेर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार राणी निलेश लंके यांच्या प्रचारात शिवसेनेचे शिंदे पक्षाचे हे तालुका प्रमुख विकास रोहकले, माजी जिल्हा परिषद कृषी सभापती बाबासाहेब तांबे हे सक्रिय झाले. नंतर महायुतीचे उमेदवार काशिनाथ दाते यांनी पैलवान व जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती मधुकर उचाळे यांना महायुतीच्या प्रचारात सक्रिय केले आहे. मधुकर उमाळे यांनी अळकुटी जिल्हा परिषद गटामध्ये शिरपूर, पाबळ, अळकुटी, लोणाळी, मावळसह अनेक गावांमध्ये गावभेटी दौरा सुरू केला आहे. पाबळ, अळकुटी, म्हस्केवाडी, शिरापूर, राळेगण, थेरपाळ, वडनेर बुद्रुक परिसरातील गावांमध्ये महायुतीचे उमेदवार काशिनाथ दाते सर यांच्या गावभेट प्रचार दौऱ्यावर प्रसंगी दाते सर बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती मधुकर उचाळे, जिल्हा अध्यक्ष अशोक सावंत, प्रशांत गायकवाड, सचिन पाटील वराळ, वसंतराव चेडे, भास्कर उचाळे, दिनेशराव बाबर, लाहू भालेकर, अशोक चेडे, संग्राम पावडे, शहाजी कवडे, कापसे सर इत्यादी मान्यवर प्रमुख उपस्थित होते. पाबळ येथील निलेश लंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवराज कदम यांच्यासह अंकुश कवडे, भरत गोरडे, संतोष कवडे, रवींद्र कापसे, बाबाजी कापसे, बन्सी शेठ साबळे, अशोक कापसे, बनशी कावडे, महेश कावडे, सुनील कावडे, संतोष कावडे या पदाधिकाऱ्यांनी उमेदवार काशिनाथ दाते यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला.